I P L दोन हजार पंचवीसचा समारोप तर आज तीन जूनला होणार आहे, पण क्रिकेटमधली ॲक्शन मात्र सुरूच राहणार आहे, कारण I P L नंतर आता सुरू होतीये M P L, Maharashtra Premier League. खरं तर महाराष्ट्रातील पुरुष आणि महिला खेळाडूंसाठी ही सुवर्ण संधीच असते असंच म्हणावं लागेल, कारण एम पी एलमध्ये त्यांचा खेळ पाहूनच त्यांना पुढच्या मॅचेससाठी पात्रता मिळवता येते. हॅलो, मी श्रुती आणि या व्हिडिओतून बघूयात एम पी एलच्या सामन्यांचे डिटेल्स. एम सी ए म्हणजेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनद्वारा एम पी एल म्हणजेच महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या मॅचेस आयोजित केल्या जातात. या एम पी एलच्या तिसऱ्या आवृत्तीला Ratnagiri Jets, Eagle Nashik Titans, Puneri Bappa, Raigad Royals, Satara Warriors आणि पी बी जी कोल्हापूर टस्कर्स हे संघ खेळणार आहेत. तर डब्ल्यू एम पी एलची ही पहिलीच आवृत्ती आहे. यामध्ये खेळणार आहेत Ratnagiri Jets, Raigad Royals, Pune Warriors आणि पुष्प सोलापूर असे संघ. मागच्या वर्षी पुरुषांच्या एम पी एलमध्ये रत्नागिरी जेट्स हा संघ विजेता होता, त्यामुळे यांच्या मॅच पासूनच या वर्षाच्या सीझनला सुरुवात होणार आहे. याबद्दल पुण्यात शनिवारी पत्रकार परिषद झाली आणि एम सी एचे अध्यक्ष रोहित पवार यांनी घोषणा केली की असोसिएशन त्यांच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक जिल्ह्याला क्रिकेट पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी पंच्याहत्तर लाखांचं अनुदान देईल. महाराष्ट्र प्रीमियर लीग हे एक व्यासपीठ आहे जे राज्यातील नवीन खेळाडूंना संधी देते. यामुळे राज्यातील दुर्गम भागातील प्रतिभावान क्रिकेटपटूंना राष्ट्रीय स्तरावर आपला ठसा उमटवता येतो. एम पी एलने आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करावेत हा अंतिम उद्देश आहे असे पवार म्हणाले. एम पी एल दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय क्रिकेटमधील काही मोठे खेळाडू देखील खेळणार आहेत. तसेच रणजी ट्रॉफी आणि I P L मधील अनेक स्टार खेळाडू या स्पर्धेत चमक दाखवण्यासाठी सज्ज आहेत. संघाच्या यादीत अनुभवी कर्णधार, अष्टपैलू खेळाडू आणि आपला ठसा उमटवण्यास उत्सुक असलेले असे तरुण नवीन खेळाडू सुद्धा आहेत. तर अशी ही महाराष्ट्र प्रीमियर लीग चार जून पासून पुण्यातील गहुंजे येथील एम सी ए आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर सुरू होणार आहे. तर डब्ल्यू एम पी एल सुरू होणार आहे पाच जून पासून. डब्ल्यू एम पी एल ची फायनल होणार आहे चौदा जूनला, तर एम पी एल ची फायनल होईल बावीस जून रोजी. यंदाच्या लिलावात चारशे नऊ पुरुष आणि दोनशे एकोणपन्नास महिला क्रिकेटपटू वेगवेगळ्या फ्रँचायझींनी विकत घेतले. त्यामुळे हे सर्व खेळाडू कशा प्रकारे कामगिरी करतायत हे पाहणं नक्कीच मनोरंजक ठरणार आहे. तुम्ही एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल मध्ये कोणाला सपोर्ट करता आणि तुम्हाला कोणता संघ आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन क्रीडा अपडेट्स मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.